संकट काळातच दिला मदतीचा हात मानखटावचे दमदार नेतृत्व शेखरभाऊ गोरे यांनी सर्कस कलाकारांना दिला आधार संकटांच्या काळात गरजूंसाठी दाहून जाणारे नेतृत्व म्हणजे शेखर भाऊ गोरे शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी पुन्हा एकदा मदतीचा हात पुढे केला आहे मसवड येथे गेले दोन महिन्यांपासून सुरू असलेली सर्कस मुसळधार पावसामुळे संपूर्णपणे पाण्याखाली गेली होती त्यामुळे सर्कशीचे मोठे आर्थिक नुकसान झाले सर्कशीतील अनेक कलाकार बेघर झाले आणि त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला होता या पार्श्वभूमीवर आज शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या वतीने सर्कस व्यवस्थापन आणि कलाकारांना वीस हजार रोख रक्कम आणि किराणा माल देऊन मदत करण्यात आली या मदतीमुळे कलाकारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी प्रतिष्ठानचे आभार मानले यावेळी प्रतिष्ठानचे उपनगराध्यक्ष धनाजी नाना माने सचिन लोखंडे शुभम माने गणेश कोळी ओमकार चंदुरे चैतन्य लोखंडे संतोष लोखंडे शार्दू आणि शहासाहेब उपस्थित होते सरकशीचे कलाकार हे वर्षभर वेगवेगळ्या शहरात फिरून आपली कला सादर करतात मात्र म्हसवडमध्ये मा आलेल्या पावसाने त्यांची उपजीविका उद्ध्वस्त केली अशा परिस्थितीत शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठाने केलेली मदत ही त्यांच्या सामाजिक संवेदनशीलतेचे उत्तम उदाहरण ठरली आहे संकटात साथ देणं हेच खरं नेतृत्व हे, ने हे पुन्हा एकदा या कार्यातून दिसून आले आहे मसवड आणि परिसरातील नागरिकांनी शेखरभाऊ गोरे यांच्या उपक्रमाचे जोरदार स्वागत केले आहे नमस्ते सर जी बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का बारह नौ दो को हम यहाँ पर आए थे और बरसात के कारण हमारा जो सर्कस का जो उद्घाटन था उद्घाटन भी थोड़ा लेट हो गया अठारह तारीख तक उद्घाटन हुआ था उसके बाद में सर अठारह तारीख से बाकी जितने भी दिन सर्कस हमारा स्टार्ट था जो भी हमारे शो चल रहे थे पानी में ही चल रहे थे उसके बाद में आठ चार पाँच दिन पहले यहाँ पे जो पूरा आया था पुर के कारण हमें बहुत तकलीफ़ हुई और पानी वगैरह यहाँ पे पूरा भर गया था हवा तूफान ये सब भी था और किसी ने तो यहाँ पे हमको मदद नहीं किया पर शेखर भाव गोरे साहब का बहुत बहुत, बहुत आभारी हम लोग जो उन्होंने हमारे मतलब जितने भी हमारे कलाकार है स्टाफ है तीस पैंतीस चालीस स्टाफ है उन लोगों को सबको एक आर्थिक मदद की और खाने से लेकर जो भी मदद की है आपका तो बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद आभारी आभारी आब है हम आपके बहुत बहुत सांगली का रहने वाला और मैं हूँ सांगली का रहने वाला हूँ सुभाष नगर का कळलं त्यावेळेस आम्ही शेखर भाऊनला फोन केला शेखर भाऊने काय नाही विचार करता डायरेक्ट आम्हाला मदत करायची म्हणून त्यांनी आम्हाला लगेच पाठवून दिले आणि आम्ही त्यांच्या मध्ये हित घेऊन पोच करायला आलो आणि शब्बीरला अजून कोणाला मदत करायची असेल त्या अजून करू शकता ते गरीब आम्ही सगळं सेज सा सामान दिले आपले किराणा मालाचं जेवढं लागतंय तेवढं गरजूवान आणि हे बी दिले रक्कम बी रोख दिली मदत भाऊ शेकर सांगल ते काम पूर्ण करते काय शेखर भाऊ ही देवमानस आहे शेतकऱ्याला मदत करते ते कुठे काय असले ते काय नसलं असलं तरी ते माणूस आहे म्हणजे असताना कुठेही अडचणीला माणसाला उभा राहतो शेकर भाऊ सांगच तर पूर्वी मदत करते शेखर भाऊ सारखा तालुक्यातच माणूस नाही अलावाज न्यूज साठी संदीप जठार गोंदवले